आजी माजी मुख्यमंत्र्यांमधील शीतयुद्धाच्या चर्चा जोर धरत असताना एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. आरोग्याबद्दलच्या योजनांसाठी स्वतंत्र वॉर रूमची घोषणा करण्यात आली असून त्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय प्रवीण परदेशी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. प्रवीण परदेशी हे मित्राचे म्हणजेच MITRA चे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. या निर्णयाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे, कारण आरोग्य मंत्रालयाची जबाबदारी शिंदे सेनेच्या प्रकाश आबिटकर यांच्याकडे आहे आणि फडणवीस यांनी या विभागाची निगडीत योजनांसाठी वेगळे वॉर रूम उभे करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी केल्याची चर्चा सुरू झाली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. वॉर रूम स्थापन करण्याची घोषणा अगदी 8 दिवसांपूर्वीच करण्यात आली होती. आता तिची जबाबदारी प्रवीण परदेशी यांच्याकडे देण्यात आली आहे. हे वॉर रूम आरोग्याशी संबंधित योजनांना वेग देण्यासाठी आणि त्यांचे नियोजन करण्यासाठी काम करणार आहेत. पण यामुळे शिंदे सेनेत नाराजी निर्माण झाली आहे. एका अधिकाऱ्याने सांगितल्याप्रमाणे आरोग्य मंत्रालय आमच्या पक्षाकडे आहे आणि आता आरोग्य योजनांवर मुख्यमंत्री कार्यालय नजर ठेवणार आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, नियंत्रण फडणवीसांकडेच राहणार. या पार्श्वभूमीवर गरजवंतांना वैद्यकीय मदत करण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयात 2 स्वतंत्र वैद्यकीय कक्ष तयार केले आहेत. एकनाथ शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना मदत कक्ष चालवत आहेत. मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासूनच शिंदे यांनी हा कक्ष उभारला होता. या माध्यमातून ते राज्यभरात लोकांपर्यंत पोहोचले. शिंदे यांना मुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर हा कक्ष मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर अधिकृतपणे हलवण्यात आला. पण डिसेंबर 2024 मध्ये शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. त्यानंतर त्यांनी आपला वैद्यकीय मदत कक्ष मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरून पहिल्या मजल्यावर हलवला. आता हा कक्ष मुख्यमंत्र्यांच्या 6व्या मजल्याच्या कक्षाला समांतर काम करतोय. आरोग्य विभागाकडून विविध योजना राबवल्या जातात. त्यातून मोफत किंवा नाममात्र दरात आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाकडे आर्थिक मदत मंजूर करण्याचे अधिकार आहेत, पण शिंदे यांच्या मदत कक्षाकडे असे अधिकार नाहीत. शिंदे सेनेचा मदत कक्ष प्रामुख्याने पक्ष पातळीवरून किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून गरजूंना मदत करतो. या फरकामुळे दोन कक्षांमधील स्पर्धा वाढली आहे. एका बाजूला फडणवीस यांचा कक्ष आर्थिक अधिकारांसह मजबूत, तर दुसरीकडे शिंदे यांचा कक्ष पक्षाच्या माध्यमातून लोकांशी जोडलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याच्या चर्चा जोरात असताना आरोग्य विभागाशी संबंधित योजनांसाठी स्वतंत्र वॉर रूमची घोषणा करण्यात आली आहे. यानंतर शिंदे सेनेच्या वैद्यकीय मदत कक्षात नाराजी पसरली आहे.
वेगळी वॉर रूम तयार करून फडणवीसांकडून शिंदे यांच्या कोंडीचे प्रयत्न सुरू असल्याचे मत एका अधिकाऱ्याने व्यक्त केले. आरोग्य मंत्रालय आमच्या पक्षाकडे आहे आणि आरोग्य संबंधित योजनांवर मुख्यमंत्री कार्यालय नजर ठेवणार आहे. याचा स्पष्ट अर्थ मुख्यमंत्री कार्यालय नियंत्रण ठेवणार असाच होतो, असे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले. या सर्व घडामोडींमधून एक गोष्ट स्पष्ट होते, राजकारणात आरोग्य ही फक्त सेवा नाही, तर ते एक राजकीय हत्यारही बनू शकते. हे शीतयुद्ध कधी शांत होईल की आणखी तापेल हे वेळच सांगेल. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.